राज्य राखीव पोलीस बलाचं जे प्रशिक्षण केंद्र आहे, तिथं नवप्रविष्ट प्रशिक्षणार्थींना जे आम्ही रिक्रूट्स निवड करतो आणि त्यानंतर या ठिकाणी 9 महिन्याचं प्रशिक्षण दिलं जातं. मागील 9 महिन्यामध्ये एकूण 100 प्रशिक्षणार्थींची बॅच या ठिकाणी आज त्यांचा दीक्षांत सोहळा पार पडला. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं बाह्य मैदानावरचं ट्रेनिंग, त्यानंतर इंडोअर म्हणजे आपण कायद्याचं नॉलेज, हे सर्व प्रशिक्षण, त्याचप्रमाणे कमांडो, मेडिकल ट्रेनिंग, सर्व प्रकारचं ट्रेनिंग या ठिकाणी दिलं गेलं. आणि जवानांना कर्तव्य करत असताना त्याचा निश्चितपणे चांगला उपयोग होईल आणि एक ट्रेंड प्रशिक्षित जवान हा राज्य राखीव पोलीस दलामध्ये सामील होईल या दृष्टीनं प्रिन्सिपल श्री केंडे आणि त्यांच्या टीमने चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि ते निश्चितच प्रशिक्षण उत्कृष्ट दर्जाचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलं.
जे ऑल इंडिया बँड स्पर्धेमध्ये पाईप बँड प्रथम क्रमांक पटकावला, त्याबद्दल काय सांगाल?
मागील 6 वर्षापासून पाईप बँड हे महाराष्ट्र राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आपण बँड निर्मिती केलेली आहे. तर 2016पासून त्यांनी ती निर्मिती केलेली आहे. माननीय श्री रामानंद साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यावेळी बँड निर्माण झाला आणि तेव्हापासून आपण 6 वर्ष जनरल चॅम्पियनशिप आणि गोल्ड मेडल घेतलेलं आहे. त्यामुळे निश्चितच महाराष्ट्र राज्यासाठी ही कौतुकास्पद कामगिरी आपल्या पाईप बँडचं टीमने केलेली आहे आणि ते पुढेही करत राहील. अत्यंत उत्कृष्ट असं प्रदर्शनसुद्धा आत्ता सर्वांच्या समोर त्यांनी अगदी नेत्रदीपक असं एक प्रदर्शन पण दाखवले.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.